महाराष्ट्रामध्ये किमान एक कोटी बहिणींना येत्या काळामध्ये लखपती दीदी बनवायचं, म्हणजे एक कोटी महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणी अशा असतील ज्या वर्षाला एक लाखाच्या वरच पैसा त्या ठिकाणी कमवतील, त्यांना अशा संधी या माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण उपलब्ध करून देणार आहोत. महिलांच्या सशक्तीकरणाकरता त्या ठिकाणी आपण लेक लाडकी सारखी योजना आणली. घरी मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. जन्माला आली की पाच हजार, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार, चौथ्या वर्गात गेली की सात हजार, सातव्या वर्गात गेली की सात हजार, असं करत करत मुलगी अठरा वर्षाची होईल तेव्हा तिला एक लाख रुपये सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय आपण केला. आज लेक लाडकी सारखी योजना या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली. त्यासोबत एस टी मध्ये आमच्या महिलांना मोफत प्रवास आपण सुरू केला. भगिनींनो, जेव्हा एस टीचा मोफत प्रवास सुरू केला, एस टीचे लोक मुख्यमंत्र्यांकडे आणि आमच्याकडे आले, म्हणाले आमची एस टी तोट्यात जाईल, पण आम्ही सांगितलं नाही, हे तर करावंच लागेल. काही दिवसांनी तेच लोक आले, म्हणाले इतकी चांगली योजना तुम्ही आणली, इतक्या महिला प्रवास करतायत, आमची एस टी फायद्यामध्ये आली, तोट्यातली एस टी फायद्यामध्ये आणण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं. आणि आता तर मला माहिती आहे, आमच्या बहिणी भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, मीच तालुक्याला आणि जिल्ह्याला जाऊन येते, तुम्ही गेले तर दुप्पट पैसे खर्च होतात, तिकिटावरही दुप्पट पैसे खर्च होतात आणि तुम्ही तिथे तंबाखू पान खर्रा काय काय खाता आणि पैसे बर्बाद करता, मी अर्ध्या पैशात करून येते, म्हणून आमची ताईच आता जाते आहे. अशा प्रकारे आमच्या तायांना सक्षम करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं. आणि एवढंच नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली. आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा घोषित केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले ही फसवी आहे, हा जुमला आहे, हे जाणार नाही आहे. आतापर्यंत एक कोटी साठ लाख खात्यात गेले आणि आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्च मध्ये पुन्हा बजेट मांडू, पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, पण तजवीज अशी केली आहे काहीही झालं पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील. मध्ये जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले. नाही, आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे पै न पै दलित समाजाकरता, शेतकऱ्यांचे पैसे पै न पै शेतकऱ्यांकरता, हे सगळे पैसे खर्च करूनही त्याच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देतोय. आमच्या लाडक्या बहिणींना कोणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून आम्ही या ठिकाणी देत नाही आणि म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत, कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही. पण काळजी करू नका, तुमचे तीनही भाऊ माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात काही झालं तरी देखील ही योजना बंद होऊ देणार नाही. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देण्याकरता निश्चितपणे आम्ही आलो आहोत. आणि एवढंच नाही तर आज मुलींकरता मोफत शिक्षणाचा विषय असेल, या मोठ्या प्रमाणात आज मुलींना पाचशे सात कोर्सेसमध्ये हजारो कोटी रुपये मोफत शिक्षणाकरता आपण दिले. आता मोफत शिक्षणाची शिक्ष उच्च शिक्षणाची चिंता करायची गरज नाही. एक लाख फी असो, दोन लाख फी असो, पन्नास हजार फी असो, सगळी फी राज्याचं सरकार भरणार आहे. ही अवस्था आज आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. आणि आमच्या भावांकरता देखील दहा लाख भावांना अप्रेंटिसची योजना त्या ठिकाणी आणली. दहा हजार रुपयापर्यंत त्यांचा पगार महाराष्ट्राचं सरकार देत आहे. आणि शेतकऱ्यांकरता देखील आपल्या सरकारने मोफत विजेची योजना आणली. आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरायची गरज नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. आणि एवढंच नाही, आता आम्ही शेतकऱ्यांची वीज सोलरवर टाकण्याची सुरुवात केली आहे. दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत तर वीज मिळेल, पण सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल. रात्री शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता आमच्या शेतकऱ्यांना पडणार नाही. ही व्यवस्था देखील आपल्या सरकारने केली. आपल्याला माहिती आहे, मागच्या खरीपामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, आपल्या सरकारने बोनस देण्याचा निर्णय केला. आचारसंहिता होती, देऊ शकलो नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आचारसंहिता संपल्याबरोबर निर्णय केला. आता ते पैसे देखील खात्यांमध्ये जायची सुरुवात होते.
आमच्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या भावापोटी चार हजार कोटी रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये आपण या ठिकाणी देतोय. एक रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सातशे कोटी रुपये एक रुपयात विम्याच्या पोटी त्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी जमा केले.